नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शिंदेंनी गद्दारी केल्यानंतर शिंदेसोबत न जाता उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ राहिलेले उमेदवार नक्कीच विधानसभा निवडणुकामध्ये 100% निवडून येतील, यात काही शंका नाही. जाणून घेऊया कुठले उमेदवार आहेत ते. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. यात पहिलं नाव आहे स्नेहल जगताप. महाड विधानसभेच्या ह्या तरुण तडफदार भरत गोगावले यांचा पराभव निश्चित करतील, यात काही शंका नाही. पुढील नाव आहे आदित्य ठाकरे. वरळीचे विधानसभेचे उमेदवार आदित्य ठाकरे यांचा सुद्धा विजय निश्चित आहेत. पुढील नाव आहेत निष्ठावंत कैलास पाटील. धाराशिवचे आमदारसुद्धा नक्की जिंकतील, यात काही शंका नाही. पुढील नाव आहे संजय कदम. खेड दापोलीचे हे उमेदवार रामदास कदम यांच्या सुपुत्राचा नक्कीच पराभव करतील, यात काही शंका नाही. पुढील नाव आहे निष्ठेचा दुसरं नाव नितीन देशमुख. बाळापूर अकोला जिल्ह्यातील या विधानसभेचे उमेदवार नितीन देशमुख हे सुद्धा जिंकतील, यात काही शंका नाही. पुढील नाव आहेत नारायण राणे यांना नडणारे वैभव नाईक. वडाळा विधानसभेचे हे सुद्धा आपला भगवा झेंडा फडकतील, यात काही शंका नाही. पुढचं नाव आहे नितीन सावंत. कर्जत खालापूरचे तरुण तडफदार उमेदवार यांनी प्रचारात सगळ्यांपेक्षा जास्त आघाडी घेतली आहे, त्यामुळे त्यांचासुद्धा विजय निश्चित आहे. त्यानंतर पुढचं नाव आहे मुंबईतील ऋतुजा लटके. अंधेरी पूर्व या आमदार सुद्धा जिंकतील, यात काही शंका नाही. पुढील नाव आहेत वरुण सरदेसाई. आदित्य ठाकरे यांचे मावस बंधू वांद्रे पूर्वमधून यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांनीसुद्धा आपला विजय निश्चित केला दिसत आहे. तर त्यानंतर पुढचं नाव आहे भास्करराव जाधव. गुहागर जे शिवसेनेचा ढाण्यावाघ हे सुद्धा विधानसभेत पुन्हा एकदा एंट्री करतील, यात काही शंका नाही. पुढचं नाव आहे सुनील राऊत. संजय राऊत यांचे छोटे बंधू विक्रोळीचे हे सुद्धा आपले हॅट्रिक साधू विधानसभेत जातील. आणि पुढील नाव आहेत सुनील प्रभू. अभ्यासू उमेदवार दिंडोशीचे हे सुद्धा उद्धव ठाकरेंचे विश्वासू शिलेदार आहेत, त्यांना देखील विजय निश्चित मिळणार आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या व्यतिरिक्त सुद्धा ठाकरेंचे कोणते उमेदवार निवडून येतील आणि या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रात कोणतं सरकार सत्तेवर येईल हे देखील कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ असेच पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.